आधी साहेबांशी पण बोलणार आज आज किंवा उद्या आम्ही सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका आहे ती, ती, ती आला की काही नेत्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बघून आरोपीला पकडलं जात नाही पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरला असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या हो हो करतोय समाज होला हो म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवतोय तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही इथले दिवस वाट बघणार नाही नवी ना जाणार ना। मग आम्हाला हे रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं नक्कीच पाहायला गेलं तर याच्यामधील जे पी एस आय राजेश पाटील म्हणून त्यांचा आणि आरोपी समोर आलेला आहे पोलिसांना असं आरोपी करा मागणी करण्याची मग त्या कुठे जशी हालचाली याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील ते येतच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करू तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डामावा लागणार जर एकदा मराठ्यांचा संयम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच जाऊ देणार नाहीत कारण तो आमचा पण भाऊ न सुट्टी नाही आता पंचवीस तारखेपासून तुम्ही अल्गर्पण करणार आहात पात्र इथे जर पाहिजे तर आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन आहे तेवढं गांभीर्यान घेतलं जात नाही असं पाहायला मिळतं आता ते त्यांचा प्रश्न घ्यायचा का पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगलं माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती आहे कारण अगोदर हेच होते पुन्हा तेच आहेत फक्त कांदे बदली आहेत नागराचा गाजा बदलत बदली जातो इकडे काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे दिसन त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं मात्र या अधिवेशनामध्ये साधा एखादा औचित्याचा विषय म्हणून सुद्धा मराठा आरक्षणाकडे पाहिलं गेलं नाही आणि या संपूर्ण अधिवेशनाचा तीन चौथा दिवस आहे मात्र या प्रकरणात कुठलाही ब्रह शब्दही कुणी काढला नाही सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही त्यांचं भागला असेल ना आता त्यांचा भागलं असेल एखाद वेळेस त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय कडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पोचवी जानेवारीला आंतरवादी देणार आहे त्या दिवशी तो मला की पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकरांच्या आयुष्यात पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ते विरोधी असो मराठे सुट्टी देणार नाहीत लेकरासाठी सगळे रस्त्यावर येणार आहेत आणि हे याला पंचवीस जानेवारीला दिसतात समितीचा जी शिंदे समिती आरक्षणा आरक्षणासंदर्भात शिंदे समिती केली होती तिची डिसेंबर मध्ये आता मुदत संपत आहे त्याची काय वाढीव मागणी असणार आहे का नेमकं कशा पद्धतीने आपण एक वर्षाची मुदत वाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदत वाढीच नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत तर शोधला पाहिजे ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत हैदराबादचे जे आज संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक का निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस जानेवारीच्या त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पाठव्या तरीही नव्यानं दिल्या या सगळ्यांची अंमलबजावणी करावी असता सामना मराठ्यात आहे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढं सत्ता फिरता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारी दिसतो कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वलित कामधंदे बंद करून येणार आहे पंचवीस जानेवारीच्या आंदोलनाच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या आहेत मराठा आणि कुणबी एकाचे आमचा व्यवसाय शेती कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एक कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे है। आणि है। हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंड संस्थान